नमस्कार, Pratibha Khabale Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. इथे मी शेपूची भाजी बनवलेली आहे. तर ही शेपूची भाजी गौरी गणपतीमध्ये खूप या भाजीला महत्त्व आहे, कारण गौरीच्या जेव्हा आपण घरी 3 दिवसासाठी त्याचं आगमन होतं, त्यानंतर 3 दिवसामध्ये या भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो. तर शेपूची भाजी ही खूप महत्त्वाची आहे आणि खूप मान आहे या भाजीला. तर ही भाजी आता मी तुम्हाला कशी करायची ती दाखवणार आहे. त्यासाठी मी हिरवी मिरची, लसूण ठेचून घेतलेला आहे, मीठ, दारकूच्या शेंगा, शेंगदाण्याचं कूट, भाजी चिरून घेतलेली आहे. इथे कढईमध्ये तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये हिरवी मिरची आणि लसूण जो आहे आपण ठेचून घेतलेला तो तेलामध्ये चांगला परतवून घ्यायचा आहे. त्याच तेलामध्ये आपल्याला हे दारकूच्या शेंगा टाकून घ्यायच्या आहे. त्याच्याऐवजी तुम्ही चवळीच्या शेंगासुद्धा वापरू शकता. तेलामध्ये चांगलं परतवल्यामुळं पटकन शिजलं जातं. एक 2 मिनटं चांगलं परतवून घ्यायचं आहे. आता जे आपण कच्चं शेंगदाण्याचं अशी भरड केलेली आहे ती घालून घ्यायची आहे. ती पण तेलामध्ये चांगली परतवून घ्यायची, म्हणजे चव छान लागते. व्यवस्थित परतवून झालं की आपण चिरून घेतलेली भाजी आहे, तर ही भाजी आपण याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. नैवेद्यासाठी शेपूची भाजी आणि त्याच्यामध्ये आपण भोपळ्याची कोवळी पानं असतात याचा उपयोग केला जातो. पण गावच्या ठिकाणी भोपळीची पानं आपल्याला अवेलेबल होतात, तसं शहराच्या ठिकाणी होत नाही आहेत. इथे मी फक्त शेपूची भाजीच वापरलेली आहे. पण या भाजीमध्ये भोपळीचं पान आणि शेपूची भाजी हा खूप मानाचा नैवेद्य आहे. शेपूची भाजी अशी चांगली परतवून घ्यायची. आता बघा ही किती कमी प्रमाणात झालेली आहे. आता याच्यामध्ये आपण अंदाजानुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकून पुन्हा एकदा परतवून घ्यायचं आहे. व्यवस्थित परतवून झाली की याच्यावरती आपण झाकण ठेवणार आहे, म्हणजे चांगली शिजली जाते पटकन.
तर आता बरेच ठिकाणी वेगवेगळ्या भाज्या बनवतात. 3 दिवसामध्ये वेगवेगळे नैवेद्य दाखवले जातात. भाजी भाकरी आहे, 5 फळं असतात किंवा आपण दिवाळीला जे फराळ बनवतो ते फराळ असतं, पुरणपोळीचा नैवेद्य असतो, त्यानंतर मटणाचा नैवेद्य असतो. असं वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धती आहेत. तर आमच्या साईडला फक्त जे आम्ही घाटी आहे सातारा भागामध्ये पहिल्या दिवशी भाजी भाकरी आणि त्यानंतर पुरणपोळी नैवेद्य असं दाखवलं जातं. तर आता ही बघा आपली भाजी तयार झालेली आहे. 1-2 वेळामध्ये व्यवस्थित हलवून घ्यायची आहे, नाहीतर लागण्याची शक्यता असते. मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे. शेपूची भाजी आणि भाकरी याचा नैवेद्य आपण गौरायांसाठी दाखवत असतो. तर ही अशी आपली शेपूची भाजी तयार झालेली आहे. जर तुम्हाला मिळालं भोपळीचं पान तर तुम्ही आवर्जून घाला. तर ही भाजी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालाही नक्की आवडेल. आणि ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन रेसिपींसोबत भेटणार आहोत आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.